नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2024 याबद्दल माहिती घेणार आहोत. या पोलीस भरतीचा GR प्रसिद्ध झाला आहे आणि एकूण 3259 इतक्या पदांसाठी ही भरती निघाली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यात कोणती पदे आहेत, किती पदे आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तरुणांनो, जे पोलीस भरतीची खूप वर्षापासून अत्यंत तळमळीने वाट बघत होते तो दिवस आता आला आहे. तर संपूर्ण इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई व त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन गृह विभाग. त्यानंतर पुढे आपण आता जिल्ह्यानुसार माहिती पाहणार आहोत. तर इथे घटकाचं नाव दिलं आहे आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, मुख्यालय मुंबई यांचे कार्यालय. त्यानंतर आता सध्याचं पदनाम, दिनांक 30 सप्टेंबर 2021 पर्यंतची मंजूर पदे, वेतन संरचना दिली आहे आणि आकृतीबंधानुसार मंजूर पदे दिली आहेत. तर सगळ्यात पहिले पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पदे आहेत. त्यामध्ये कुठली कुठली आहेत तर अप्पर पोलीस महासंचालक आहे, विशेष पोलीस महानिरीक्षक आहे, पोलीस उपमहानिरीक्षक, उपआयुक्त, अप्पर उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त, मुख्य गुप्तवार्ता अधिकारी अशी सगळी पदे दिलेली आहेत आणि त्यांची पदे किती आहे ते सुद्धा दिले आहे. तुमचं वेतन संरचना किती आहे ते दिलं आहे आणि आकृतीबंधानुसार सुद्धा मंजूर झालेली पदे किती आहेत ते दिलं आहे. त्यानंतर वरिष्ठ गुप्तवार्ता अधिकारी आहे, गुप्तवार्ता अधिकारी आहे. गट ब मध्ये आहे पोलीस शिपाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक, पोलीस शिपाई चालक, सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी, सुरक्षा सहाय्यक अशा एकूण 194 जागांसाठी ही भरती आहे. त्यानंतर आहे प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची पदे आहेत. त्यामध्ये आहे वरिष्ठ स्वीय सहाय्यक, कार्यालयीन अधीक्षक आहे, स्वीय सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक आहे, लघुलेखक प्रतिवेदक आहे, सहाय्यक लेखा अधिकारी, कार्यालय अधीक्षक असे एकूण गट ब मध्ये किती आहेत तर 14 आहेत. त्यानंतर प्रमुख लिपिक आहे, वरिष्ठ श्रेणी लिपिक, लघुटंकलेखक, कनिष्ठ श्रेणी लिपिक असे एकूण गट क मध्ये किती आहेत? 45. त्यानंतर येतो ड. ड विभागामध्ये कार्यालयीन नाईक आहेत, कार्यालयीन शिपाई आहेत आणि दप्तरी तसेच माळी या पदांसाठी भरती आहे. असे एकूण 508 पदांसाठी ही भरती आहे. ती मुख्यालय मुंबई यांच्या कार्यालयाच्या इथे आहे. त्यानंतर आहे परिशिष्ट ब. घटकांचे नाव राज्य गुप्तवार्ता विभाग ठाणे यांचे कार्यालय ही ठाणे या जिल्ह्यातील पदे आहेत. एकूण नियमित पदे त्यामध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पदे आहेत. अपर उप आयुक्त, सहाय्यक आयुक्त, मुख्य गुप्तवार्ता अधिकारी अशी आहेत. त्यानंतर आहेत वरिष्ठ गुप्तवार्ता अधिकारी, गुप्तवार्ता अधिकारी, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक, पोलीस शिपाई चालक, सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी आणि सुरक्षा सहाय्यक. त्यानंतर आहे प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची पदे आहे. त्यामध्ये आहे लघुलेखक प्रतिवेदक. एकूण गट ब मध्ये आहे वरिष्ठ श्रेणी लिपिक, त्यामध्ये नंतर आहे कनिष्ठ श्रेणी लिपिक. त्यानंतर गट ड मध्ये येतात कार्यालयीन शिपाई. तर अशा ठाणे या जिल्ह्यामध्ये एकूण 95 पदांसाठी ही भरती आहे. त्यानंतर आहे परिशिष्ट क. यामध्ये राज्य गुप्तवार्ता विभाग कोकण यांचे कार्यालय आहे. यामध्ये एकूण किती भरती पदे आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पदे आहेत. त्यामध्ये उपआयुक्त, अपर उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त आणि मुख्य गुप्तवार्ता अधिकारी अशी पदे आहेत. गट अ यामध्ये आहेत वरिष्ठ गुप्तवार्ता अधिकारी, गुप्तवार्ता अधिकारी. त्यानंतर गट ब यामध्ये कुठली पदे आहेत तर पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक, पोलीस शिपाई चालक आणि सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी. त्यानंतर आहेत प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची पदे. यामध्ये येतात लघुलेखक प्रतिवेदक. त्यानंतर आहे वरिष्ठ श्रेणी लिपिक तसेच कनिष्ठ श्रेणी लिपिक आणि गट क गट ड मध्ये आहे कार्यालयीन शिपाई. तर कोकण या विभागामध्ये एकूण 89 या पदांसाठीची ही भरती आहे. त्यानंतर आहे परिशिष्ट ड. यामध्ये राज्य गुप्तवार्ता विभाग पुणे यांचे कार्यालय आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यात किती पदे आहेत ते इथे दिलेलं आहे.
तर पुणे जिल्ह्यातसुद्धा किती पदे आहेत? यामध्ये पोलीस अधिकारी अंमलदार यांची पदे आहेत, गट अ मध्ये आहेत, तसेच गट ब, गट क आणि गट ड अशा आहेत. तर या पुणे जिल्ह्यात एकूण 130 जागांसाठी भरती आहे. त्यानंतर आहे परिशिष्ट ई, राज्य गुप्तवार्ता विभाग कोल्हापूर यांचे कार्यालय. तर इथे सुद्धा सेम सध्याचे पदनाम आहेत ते सेम आहेत आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एकूण 76 जागांसाठी ही भरती निघाली आहे. त्यानंतर येतं परिशिष्ट फ, राज्य गुप्तवार्ता विभाग नाशिक यांचं कार्यालय. तर नाशिक या विभागामध्ये एकूण आपण पाहू शकतो इथे 158 या पदांसाठी भरती निघाली आहे. तर बाकी यानंतर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सध्याचे पदनाम हे सगळे सेम आहेत, सगळे पदनाम आहेत ते सगळे सेम आहेत, फक्त पदांची संख्या ही वेगळी आहे. त्यानंतर येतं औरंगाबाद यांचे कार्यालय. तर औरंगाबाद या जिल्ह्यात एकूण 108 पदांसाठी ही भरती आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो नांदेड यांचं कार्यालय. नांदेड जिल्ह्यात 96 पदांसाठी ही भरती आहे. त्यानंतर अमरावती या जिल्ह्यात 115 पदांसाठी ही भरती आहे. त्यानंतर येतं नागपूर. नागपूर या जिल्ह्यात 253 या पदांसाठी भरती आहे. त्यानंतर येतं दादर, विशेष सुरक्षा विभाग दादर यांचे कार्यालय. तर दादरमध्ये आपण पाहू शकतो दादरमध्ये एकूण 1516 या पदांसाठी भरती आहे. सगळ्यात जास्त जी पदांची भरती आहे ती कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठल्या शहरात आहे, तर ती दादर या शहरात आहे. एकूण 1516 या जागांसाठी ही भरती आहे. त्यानंतर येतं संचालक महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे यांचं कार्यालय. इकडे संचालक महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी यांच्यासाठी या भरती आहेत. तर त्यामध्ये एकूण 115 पदांसाठी ही भरती आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस खात्यामध्ये किती भरती आहे त्याबद्दल माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला असेच भरतींचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन्स पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.